मावळे पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असा म्हणणारा तानाजी पुन्हा जन्माला येईल का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण महाराज तुम्ही पुढे जा, मी घोडखिंड गोडखिंड घोडखिंडीत शत्रूला रोखून ठेवतो असे म्हणणारे बाजीप्रभू पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण तोफेचा गोळा आपल्या छातीवर हसत हसत झेलणारे सरनोबत हंबीरराव पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण छत्रपती शिवाजी महाराज बनून प्राण अर्पण करणारा शिवा काशीद पुन्हा जन्माला येईल का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, पण पुरंदराच्या रणसंग्रामात पुरंदराच्या रणसंग्रामात अजरामर इतिहास घडवणारा मुरारबाजी पुन्हा येईल का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण पण होता जीवा म्हणून वाचला शिवा अशी म्हण पुन्हा घडवणारा जीवा महाल पुन्हा जन्माला येईल का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण स्वतः पण पण जीवाची पर्वा न करणारे तिसरा डोळा असणारा महानायक बहिर्जी नाईक पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, पण जिजाऊच्या पाया पायावर वतना जिजाऊच्या पायावर वतनदारीवर पाणी सोडणारे कान्होजी पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात हे गाणं अजरामर करणारे प्रतापराव पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण शत्रूची तोफ उचलणारे हत्तीचे बळ असणारे यशाजी कंकण पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण अजिंक्य आणि दुर्गमगड पन्हाळा जिंकणारे पराक्रमी कान्होजी कोंडाजी पुन्हा जन्माला येतील का? स्वराज्य तर पुन्हा येईल, स्वराज्य तर पुन्हा येईल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी प्राण अर्पण करणारे मावळे पुन्हा येतील का? मावळे पुन्हा जन्माला येतील का? धन्यवाद.
दळवी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे तिची व्यथा. सर्व काही हवंय मला असं कुठे म्हणते ती, सर्व काही हवंय मला असं कुठे म्हणते, सर्व काही हवंय मला असं कुठे म्हणते ती, थोडं तरी मनासारखं हवंय एवढंच मागणं मागते ती, एवढंच मागणं मागते ती. दुःखाच्या वणव्यात त्या सतत जळत असते ती, कर्तव्याच्या बेडीत स्वतःला जखडत असते ती. दुःखाच्या वणव्यात त्या सतत जळत असते ती, कर्तव्याच्या बेडीत स्वतःला जखडत असते ती. परंपरांच्या काळोखाला थोडं उजळू पाहते ती, परंपरांच्या काळोखाला थोडं उजळू पाहते ती. खूप काही नाही हो, जगण्याचं थोडं स्वातंत्र्य हवं एवढंच मागणं मागते ती, एवढंच मागणं मागते ती. वात्सल्यरूपी अमृत साऱ्या जगास वाटते ती, स्वतःकडचा सुगंध साऱ्यांनाच देत असते ती. वात्सल्यरूपी अमृत साऱ्या जगास वाटते ती, स्वतःकडचा सुगंध साऱ्यांनाच देत असते ती. पणती म्हणून बिचारी कायम जळत असते ती, पणती म्हणून बिचारी कायम जळत असते ती. खूप काही नाही हो, थोडं मनासारखं जगू द्या ना, एवढंच मागणं मागते ती, एवढंच मागणं मागते ती. समाजाच्या बोलक्या फटक्यांना रोजच झेलते ती, कपडे म्हणा वागणं म्हणा साऱ्यांसाठीच ऐकते ती. समाजाच्या बोलक्या फटक्यांना रोजच झेलते ती, कपडे म्हणा वागणं म्हणा साऱ्यांसाठीच ऐकते ती. मर्यादांच्या सीमांमध्ये नको तरी अडकते ती, मर्यादांच्या सीमांमध्ये नको तरी अडकते ती. खूप काही नाही हो, स्त्री देखील माणूसच आहे एवढंच मागणं मागते ती, एवढंच म्हणते ती. भरारी घेणाऱ्या तिच्या पंखांना तोडताना पाहते ती, जबरदस्तीचे आदेशही मुकाट्याने पचवते ती. भरारी घेणाऱ्या तिच्या पंखांना तोडताना पाहते ती, जबाबदारीचे आदेशही मुकाट्याने पचवते ती. मारलेल्या त्या इच्छांना मनातच जाळते ती, मारलेल्या त्या इच्छांना मनातच जाळते ती. खूप काही नाही हो, घेऊ दे मलाही श्वास सुखाने, एवढंच म्हणते ती, एवढंच म्हणते ती. पुरुषी स्वार्थाचा अहंकार, पुरुषी स्वार्थाच्या अहंकाराचा बलात्कार झेलते ती, कधी पस्तीस तर कधी असंख्य तुकड्यांमध्ये दिसते ती. पुरुषी स्वार्थाच्या अहंकाराचा बलात्कार झेलते ती, कधी पस्तीस तर कधी असंख्य तुकड्यांमध्ये दिसते ती. आपल्याच माणसांच्या हातून मारली जाते ती, आपल्याच माणसांच्या हातून मारली जाते ती. फार काही नाही हो, मलाही मुक्तपणे वावरू द्या, एवढंच मागणं मागते ती, एवढंच म्हणते ती. नात्यांना घट्ट करते ती, तरीही का म्हणता वाईट ती, मायेची ऊब जिने दिली वृद्धाश्रमात दिसते ती. नात्यांना घट्ट करते ती, तरीही का म्हणता वाईट ती, मायेची ऊब जिने दिली वृद्धाश्रमात दिसते ती. सारे कष्ट सहन करत मनातच आज रडते ती, सारे कष्ट सहन करत मनातच आज रडते ती.
फार काही नाही हो, कोणत्या पापाची प्र मिळते शिक्षा हाच प्रश्न करते ती, हाच प्रश्न करते ती. सर्व काही हवं मला असं कुठे हो म्हणते ती, सर्व काही हवं मला असं कुठे हो म्हणते ती. जगू दे मलाही मनसोक्त आयुष्य, एवढंच मागणं मागते ती, एवढंच मागणं मागते ती. धन्यवाद.
भारताचे प्रवेशद्वार महाराष्ट्राची राजधानी मुंबई. भारताचे प्रवेशद्वार महाराष्ट्राची राजधानी मुंबई. अनेक बोलीभाषा बोले जिल्ह्यांची महाराष्ट्र आई. शिवाजी टिळक सावरकर महाराष्ट्राची शौर्यगाथा. शिवाजी टिळक सावरकर महाराष्ट्राची शौर्यगाथा. जिजा अहिल्या लता सिंधू आनंदी कल्पना महाराष्ट्र माता. श्रीवर्धन तारकर्ली रत्नागिरी विस्तीर्ण असा समुद्र किनारा. श्रीवर्धन तारकर्ली रत्नागिरी विस्तीर्ण असा समुद्र किनारा. कोकण घाट पठार कातळ बहुरंगी महाराष्ट्र सारा. नऊवारी पैठणी शालू पेहराव महाराष्ट्राची शान. नऊवारी पैठणी शालू पेहराव महाराष्ट्राची शान. पाटली तोडे बांगडी नथ तन्मणी अलंकार मान. शिवनेरी प्रतापगड रायगड तोरणा सिंहगड किल्ले. शिवनेरी प्रतापगड रायगड तोरणा सिंहगड किल्ले. बुरुज तर महाराष्ट्राचे राजे तिथे लढले जन्मले. ज्ञानेश्वर तुकाराम जनाबाई एकनाथांची संतभूमी. ज्ञानेश्वर तुकाराम जनाबाई एकनाथांची संतभूमी. स्वच्छता प्रिय सुधारक संत गाडगे बाबा तुकोजी नामी. मल्लखांब दांडपट्टा लेझिम फुगडी कुस्ती. मल्लखांब दांडपट्टा लेझिम फुगडी कुस्ती. मराठमोळी माती सांगे पारंपरिक खेळ संस्कृती. थालीपीठ मोदक अळूवडी पुरणपोळी खीर सांजा. थालीपीठ मोदक अळूवडी पुरणपोळी खीर सांजा. खाद्य संस्कृतीला बांधून आहे असा महाराष्ट्र माझा. खाद्य संस्कृतीला बांधून आहे असा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.
इथे आल्यानंतर समजलं की बहुभाषिक काव्यसंमेलन असल्यामुळे मी आला. माझ्या कवितेचं शीर्षक आहे काय यो जमाना आला. अह होणार ह्या कवास विचार नाही केला. अह होणार ह्या कवास नाही विचार केला. आजी या घड्याळव भूतकाळात गडप झालं. इंडिया फोन, इंडिया फोन म्हणजे मोबाईल, मोबाईलला इंडिया फोन आम्ही नाव दिलं आहे. इंडिया फोन व्हॉट्सॲप न सेल्फीन पोराबाळांना साफ वेळ करून टाकलं. इंडिया फोन व्हॉट्सॲप न सेल्फीन पोराबाळांना साफ वेळ करून टाकलं. शाळेत न कालेजामन जाणाऱ्या तरुणा ह्या कानांना कायमच भोंगे लावलेले. भोंगे म्हणजे इयरफोन. शाळेमन न कालेजामन जाणाऱ्या तरुणा ह्या कानांना कायमच भोंगे लावलेले. कोणलाव कायो बोलव्याई सोय नाही. जकलेस इंटरनेटमन गणेश फसलेले.
अह होणार ह्या कवाच विचार नाही केला. आमची आजीव आमची आजीव डीपीत जाऊन बहली, आमची आजीव डीपीत जाऊन बहली, तीव पोराबाळा घणस कौतुक करून रेली. आमची आजीव डीपीत जाऊन बहली, तीव पोराबाळांचं घणस कौतुक करून रेली. फेसबुक जून ते जादुई कांडीच फिरवली, फेसबुक जून ते जादुई कांडीच फिरवली. पोरा पोरं बाळं अभ्यासाही बुक पार विहारली, पोरं बाळं अभ्यासाही बुक पार विहारली. या हुतेऱ्यान, हुतेऱ्यान म्हणजे इंटरनेटला मी हुतेरा म्हटलंय, या हुतेऱ्यान जग जरी मेरं आणलं तरी पण सर्वसामान्य हा जीवन मात्र हराम केलं. अह होणार ह्या कवाच विचार नाही केला. आता खरी कसोटी याला लगाम लाव्याई, आई बाबांना मोठ्या जबाबदारीन वागव्याई, पोराबाळांना वासनाही गोळी लाव्याई. खरं सांगतं नका फसू या मायाजालात, खरं सांगतं नका फसू या मायाजालात. अह होणार ह्या कवाच विचार नाही केला, अह होणार ह्या कवाच नाही विचार केला. धन्यवाद.